नमस्कार मित्रांनो, ॲपलने iPhone 16e launch केला आहे 19 फेब्रुवारी 2025ला. अचानकमध्ये हा फोन लॉन्च केलेला आहे आणि या फोन लॉन्च करण्याचं कारण माहिती नाही आहे, बट येस, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मार्केटिंग केलं नाही आहे, प्रमोशन केलं नाही. डायरेक्टली 19 फेब्रुवारीला हा फोन लॉन्च केला आहे. हा फोन तुम्हाला अवेलेबल होणार आहे 21 फेब्रुवारी 2025 संध्याकाळी 6:30 वाजतापासून आणि तुम्हाला भेटेल. जर तुम्ही प्री ऑर्डर केला हा फोन तर तुम्हाला हा तुमच्या घरी किंवा तुम्ही जर ॲपल स्टोअरमधून तुम्हाला पिक करायचा असेल तर तो फोन तुम्हाला 28 फेब्रुवारीला मिळू शकेल. आता याच्यामध्ये आपण टेक्निकल स्पेसिफिकेशनचा क्विकली ओव्हरव्ह्यू घेऊ की या फोनमध्ये काय काय इम्पॉर्टंट फीचर्स दिले आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये ॲपल इंटेलिजन्स सपोर्ट दिला आहे. iPhone 15 जो बेस मॉडेल आहे आणि iPhone 15 प्लस आहे त्याच्यामध्ये जो दिला नाही तो या फोनमध्ये सपोर्ट केलेला आहे. ह्याचा जो चिपसेट आहे that is A18 chipset आहे विथ 3 नॅनोमीटर्स आणि ह्याच्यामध्ये 8 GBची स्टँडर्ड रॅम दिलेली आहे, 128 GB, 256 GB आणि 512 GBचा व्हेरियंट दिलेला आहे. ह्याची जी बॉडी आहे या फोनची बॉडी ॲल्युमिनियम फ्रेमिंगनीच बनलेली आहे आणि ह्याचा जो फ्रंट साईडला जो स्क्रीन सपोर्ट आहे that is made up of ceramic shield आणि बॅक साईडला पण गोरिला ग्लासचा सपोर्ट दिलेला आहे. फोनचा जो डिस्प्ले पॅनल आहे that is 6.1 inch आहे, जो की स्टँडर्ड बेस मॉडेल आहे ॲपल्सचे आणि याच्यामध्ये सुपर रेटिना OLED display panel दिले आहे आणि याचा जो ब्राईटनेस आहे that is around 1200 nits, तो पण पीक ब्राईटनेस. हा फोन तुम्हाला iOS 18च्या बरोबर भेटेल. सगळ्यात मोठी आणि इम्पॉर्टंट गोष्ट, याच्यामध्ये 48 मेगापिक्सलचा फ्युजन कॅमेरा दिलेला आहे आणि ते पण ॲपल इंटेलिजन्सच्या सपोर्ट बरोबर. याच्यामध्ये तुम्ही स्टील फोटोग्राफी 24 मेगापिक्सल आणि 48 मेगापिक्सलवर करू शकता. ह्याचा जो बॅक कॅमेरा आहे, जो 48 मेगापिक्सलचा कॅमेरा आहे, तो तुम्हाला video recording up to 240 frames per second at 4K देऊ शकतो आणि जो फ्रंट कॅमेरा आहे that is 12 megapixel आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही up to 120 frames per second video recording करू शकता ॲट 1080p. फोनमध्ये दोन कलर अवेलेबल आहेत, ब्लॅक आणि व्हाईट. दुसरे कोणतेही कलर तुम्हाला या फोनमध्ये ॲट प्रेझेंट तरी तुम्हाला भेटणार नाही आहे. रेस्ट जे टेक्निकल स्पेसिफिकेशन फोनचे आहेत ते सिमिलर आहेत रेस्ट ऑफ the iPhone सारखे, जसं की तुम्हाला ड्युअल बँड वायफाय भेटतं, याच्यामध्ये ब्लूटूथ 5.3 आहे, NFC support आहे. ह्याच्यामध्ये व्हिडिओ प्लेबॅकचा टाईम दिला आहे तो जवळजवळ 26 तासापर्यंत दिलेला आहे, पण माझ्या मते एवढं कोण व्हिडिओ प्लेबॅक करत नाही. हे फक्त तुम्हाला बॅटरी कॅपॅसिटी रिव्हील करायसाठी दिलेली आहे. एक्झॅक्ट बॅटरी कॅपॅसिटी रिव्हील केलेली नाही आहे, बट येस, 3000पासून ते 3500 मिली अँपिअरच्यामध्ये या फोनची बॅटरी कॅपॅसिटी असू शकते. लिथियम आयन बॅटरी याच्यामध्ये दिलेली आहे. फास्ट चार्जिंग पण याला सपोर्ट करतं. मित्रांनो, जर तुम्हाला हा फोन परचेस करायचा असेल, प्री बुकिंग करायचा असेल तर 21 फेब्रुवारी 2025ला संध्याकाळी 6:30 वाजता प्री बुकिंग स्टार्ट होते आणि तुम्ही हा फोन तुमच्या ऑफिसमध्ये किंवा घरी डिलिव्हरी घेऊ शकता 28 फेब्रुवारीपर्यंत, किंवा तुम्हाला जर ॲपल स्टोअरमधून पिकअप करायचा आहे तरी तुम्ही तो करू शकता. मी याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, प्लीज तुम्ही चेक करा अँड प्लीज व्हिडिओला जरूर लाईक करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण का तुम्ही जोपर्यंत सपोर्ट करत नाही माझं चॅनल ग्रो होणार नाही. मला कळवा की हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा.
काही चेंजेस करायचे असतील, काही तुमच्याकडून इनपुट्स असतील तर ते पण मला लिहून पाठवा. मी डेफिनेटली पुढचा जो माझा व्हिडिओ बनवीन त्याच्यामध्ये ते चेंजेस इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करीन. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे सेफ आणि स्टे हेल्दी. सी या.